उद्या लेकरं बाळ सांभाळायला अशी दणकट सासू राहिली पाहिजे. काय म्हणतात ना, घाई घाई केलं आणि झाडून नेलं. हे असं
आता माझी मम्मी लय हौशी हौशीने खात असती. तुमच्यासाठी लाडू आहेत म्हटल्यावर तूप टाकू द्या ना जरा, अजून तुमची जरा पाय फिय जरा असे स्ट्रॉंग होते, म्हणजे कसं तुम्ही पळायला मोकळ्या.
आम्ही बाबळी खाली रोज जायचो, डिंक काढायचो.
ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. हम्म, वास येतोय खरपूस. हा मम्मी बोल. मगाशी फोन लावला होता, कमून नाही उचलला? काय सांगती? अगं मग आधी तर सांगायचं बाई मला. हा तुला म्हणून सांगत होते मी, माझ्या सासूला सांगितलं, माझ्या सासूने ऐकलं नाही, तू तरी ऐकायचं का नाही माझं? मग काय खरंय बाई. हा आता गुडघे दुखत येत, हातपाय दुखत येत, जॉईंट पेन होतोय, तुझी कंबर तर एक तर मरणाची दुखती माहित नाही ऑपरेशन नंतर. काय बरं मी काहीतरी करते. नाही सासू नाही आली अजून. हा म्हणलं ते येईन म्हणून, उद्या यायच्यात, कॅन्सल केले. दोन तीन दिवसात जाऊन बसल्यात तिकडंच. काय सांगत आता, आई ते बरं आहे, बरं आहे ना बाया, एकटी तिथं मी मस्त मजा करू राहिले, आणि तुला कशाला पाहिजे ग? बरं ठेव, एक काम करते मी, ऐक. अगं ते जवसाचे लाडू पाठवतो तुला मी. हा लई चांगले असते ते, हा हाडांसाठी. मग तेच तर कंबर तुझी जरा बरी होईल. संध्याकाळीच पाठवते तुला, बनवते आता मी, सामान घेऊन येते. तशी आता म्हातारी घरी नाही म्हणल्यावरती मला काय टेन्शन आहे व्हय. हा ठेव तू फोन, मी बनवते, मी सगळं करते. काय नको पैसे पाठवू, आहेत माझ्याकडं. हा ठेव फोन, आराम कर. हा दुकानात जाऊन येते, सामान घेऊन येते पटकेशी.
चार दिवस झालं घरी नाही. बघते ना तिने काय कारस्थान करून ठेवले घरी. ती एक फोन नाही सासूला. आली का गेली, झालंय लग्न का नाही झालं, दार उघड गेट उघड, कुठं गेली काय जुनी. रेशमे, ए रेशमे,
हा काय आचू आत्या कधी आल्या?
पाणी आण. दार उघड गेट उघड, तेवढं तर नाही डोक्यात यायचं. मला वाटलंच कवर काळजी करावं काय माहित.
आल्या बाई लय यांचा आवाज आता अख्ख्या घरात.
हम्म
फोन नाही काय नाही, तुम्ही तर उद्या येणार होता ना, रात्री आपलं बोलणं झालं होतं.
ते फोन बंद पडलाय ना.
का चार्जिंग नाही केली होय?
अर्धा काय पाणी नव्हतं सुटलं काय?
मला वाटलं पूर्ण नाही पेणार म्हणून दिले.
कधी बी पाणी तांबे भरून आणि जावा, अर्ध निर्ध नाही आणि जा. होय जा.
आता पिऊन घ्या ना आत्या, देते ना. आले आता डोकं खायला.
हम्म केलाय का भाकर तुकडा?
रात्री रात्री तर नाही सांगितलं तुम्ही.
हा
रात्री नाही सांगितलं येणार आहेत म्हणून आज.
मग काय त्रास झाला होय तुला? आले घरची काळजी.
हम्म. हा काळजी काळजी ते तर हाय बाई, विसरले होते काळजी.
बावड्या,
कामावरती ते काय घरातच बसणार आहे ते तेव्हा.
तुला काय झालं मला एखादा फोन लावायला?
मग लावला होता, चार पाच फोन लावलाय, फोन बंद लागतोय, मी काय करू?
फोन लावला असन, लय काळजीने फोन लावीन. कशाचा काय जुनी. काय करते तू रेशमे?
अरे देवा, आता काय खरं नाही, एवढं सगळं आणून ठेवलंय मरणा मातीचं. आता काय करू? आता काय सांगू आत्याला? आत्याला जर कळलं मम्मीला लाडू बनवून देऊ राहिले, ही बाया तर माझ्या डोक्यावर थाई थाईच नाचन बाई. आताच यायचं होतं.
अगं रेशमे, ए रेशमे, रेशमे रेशमे, कानात काय खुट्या ठोकल्या तुय?
मी ऐकलंच नाही आत्या,
आणि हे काय करते?
ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
काय लाडू?
लगेच कळलं बघून. हा तेवढा लय चात्र आहेत तुम्ही.
अगं रेशमे,
आता तुमचे पाय एवढे दुखत असते तर म्हणलं आता आत्याला यायला दोन दिवस येत, मला काय माहित तुम्ही आजच येणार आहेत म्हणून. तर मग म्हटलं तुमच्यासाठी लाडू बनवा, तुमचे पाय दुखत आहेत ना, आता थंडीचे दिवस चालू आहेत, म्हणले चांगले असते तर ह्याच्यामध्ये भरभरून हे असतंय ना ओमेगा थ्री,
लय चांगले, थोडे चांगले नाही, लय चांगलं असते ते. हे जवस या दिसाचे गारट्यात लाडू खाल्लेले चांगले.
म्हणून तुमच्यासाठी जवसाचे लाडू करते मी.
मला वाटलं रेशमे तुला काळजी घेते ग माझी, कर चांगली. हा
हा मी शिकले आता लय भारीच लाडू.
भाज ना चांगलं, भाज ना असं खरपूस भाज, आणि सारखं हलवीत राहायचं तडतड तडतड.
तुम्हाला.
आम्ही पहिलं कशी भाजायची माझे, अशी तव्यावर भाजायची.
हा कसे? हा
तव्यावर टाकलं की वरून भाकर त्याच्यावर झाकायची. अहो तडतड तडतड तड सगळं ह्यात उडत असतंय ती.
म्हणजे प्लेट नाही झाकायचे का मग?
प्लेट नाही झाकायची, तव्यावर भाकर टाकायची त्याच्यावर. त्याच्या बोंडाची तर लय भाजी चांगली, कच्च्या बोंडाची चटणी लय भारी.
हा होय? हा जवसाची अशी पण चटणी किती भारी लागते आता.
हा वास असा आला ना मग काढायचं.
वाजते ना आता ताडताडा आवाज येतोय आता.
हा हे का असं तडतड तडतड आवाज आला ना, सारखा हात फिरवायचा त्याच्यावर.
फिरव गरा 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 गरा. हम्म, बघ वास यायला लागला आता.
हम्म, वास येतोय खरपूस.
कर ना जरा टणक कर ना गॅस.
फुलच आहे. हे काय रंग बदलायला लागला ना बाया सांडला.
हम्म, निमा अर्धा असं ढसक ढुसक ढसक ढुसक.
भाजले ना आता चांगले.
होय.
आता काय करते, डिंक भाजून घेते. अर्धा किलो मध्ये हे अर्धाच किलो आहे जवस, मग शंभर ग्राम डिंक बरोबर होईल ना.
हम्म. हा बरोबर, दाताखाली चांगला आलेला.
हे जरा गार व्हायला ठेवावं लागल, मग दळून घेते.
फॅन खाली ठेव.
दोन चमचे बस होते ना का त्या?
टाका अजून फुगला पाहिजे टारा टारा. हम्म, बाद झाला.
आता तुमच्यासाठी एवढे लाडू चाललेत म्हणल्यावरती तुपही नको का तुमच्या हाताचं? ह्याच्यावरच ठेवीते मग, बारीक जळवतोय तर. तसं आहे तूप लगी पटापटा जातय निघून.
जळत ते. फिरव गरा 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 गरा, खालवर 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 करायचं.
थांबा ना, मला कळत आहे एवढं एवढं काय शिकू राहिला मला.
हा.
आता लई चटके लागत आहेत मला.
अगं लांब घे ना उलातनं.
मी लांब उभा आहे ना आता.
दाखव आणि इकडं.
धरा तुमचे लाडू आहेत ना आता, तुमचं पण हात गुण लागू द्या ना त्याला, तुमच्यासाठी आहे स्पेशल.
हा. हा. रेशमे, माझी बहीण मी वडगावची, आम्ही बाबळी खाली रोज जायचो आणि डिंक काढायचो.
हा
हे डिंक हा रोज काढला की एवढा यायचं, रोज रोज काढला की एवढा यायचो.
होय.
आणि दात हालत होते तिचे, दोन दात हालत होते.
हा हा हा
आता दाताखाली धरायचं आणि असे करायला लागायचं, कुणाचा जास्त टिक चिटकतोय म्हणून गोड लागायचा यो ताजा ताजा.
हा हा
आणि जेव्हा कडे तो ते डिंक संगत दात आले तिचे दोन बाहेर
डिंकासोबत दात आले, कळलंय कसं?
चिटकून असं. हा, आणि रडती रडती. आणि आम्ही काय केलं, कापूस नाही आता कापूस तोडीत, कापसाचा बोळा बसवलाय आणि आणलंय घरी.
हा
रडती मरणाची. आमची आजी आम्हाला देते शिव्या. आवर रेशमी, चल पटकिनी.
तुम्ही पहिल्यापासून काही ना काही खोड्या करतच आलात म्हणायचं.
हा काय सांगते, बोराच्या दिवसात रोख अशीच लटकली बोराला. बोराला काटे असते या गाव नाही बोरीच्या झाडावर काय म्हणतात ना ते, मन गेली माझ्या ध्यानातली, सांगितलं असतं.
हा हा हा
बोरीच्या झाडावर अशी इंगली ढोका असं ते प ही गुतलं तिचं फराकवर आणि अशी लटकली.
<laughs> सरे बोर खाली पडलेत. आम्ही येत होतो, तिला कुठं काढीत होत, पळून आम्ही घरी.
लहानपण लहानपण लयच भारी होतं, पण टेन्शन नाही काही नाही.
हा
शाळा सुटली का खेळायला पळायचं. आम्ही तर लई खेळायचो बाई, लई मजा आली.
तुरीच्या शेंगा खायला आता ह्या दिवसात तुरीच्या शेंगा बोर.
हा
अग बाय रानमेवा नुसतं बाय कशाच्या भाकरीवर लक्ष नेलेल्या बाज ह्याच्यात भाकरी बांधून शाळेत त्या तशाच नुसत्या तुरी तुरीच्या शेंगा आणि बोर खोकाय लागल्यावर आजीने हाणायचं.
हा
हा ह्या बोर खाल्ल्या तरी खायचे बोर.
पण तरी पोरं खायचे दुसऱ्या दिवशी.
आवर की रेशमे
एका ह्याच्यात बसन का ग? मोठ्यात वाटून घेऊ.
मोठं घे ना, एका घाण्यात होईन पटकिनी. लय काळजी रेशमीला, नेहमी अर्धी तीच सटवीत असते. वरून हात लाव.
हा लाविते. बघा बरं आता
हम्म झाले काढ.
बस ना, लई पण मोठं नको, दाताखाली येईन है ना.
हम्म दर हे घे दळून.
होय आता हे ह्याच्यात दळू का बारक्या ह्याच्यात होईल ना?
अगं ते आता दळ पटकिनी होय.
पण
हो
ते हे करा ना, ते वाटाभर ग्लास मध्ये दवर कुठे येते
बाद झालं.
आत्या?
हा
हे बघितलं का? हा पाणी नाही टाकलं आपण तरी पण सुद्धा हे आपण तुपामुळं किती मस्त झालंय.
ते तुपामुळं चांगलं फुगलं ते पेलं तूप.
हे उगाचच पावशेर घेतले बाई, शंभर ग्रामच घ्यायचे होते याच्यातून. हे नको लई जास्त व्हायला. अक्रोड होय आत्या
हम्म टाक ना.
बस होता एवढे.
हा
आणि पन्नास ग्राम बदाम टाकी ते, लई पण नको आहे ना. पन्नास ग्राम एकदम मापात झालं. धरा हे पलीकड ठेवा तिकडं. काय झालं? जाळीवर ठेवा ना पलीकड. बस का आत्या, एक चमचा बस होईल घाल टाकू अजून.
टाका अर्धा, बाद झालं.
तुमच्यासाठी लाडू आहेत म्हटल्यावर तूप टाकू द्या ना जरा अजून, तुमची जरा पाय फिय जरा असे स्ट्रॉंग होते, म्हणजे कसं तुम्ही पळायला मोकळ्या, असं मला म्हणायचं. बघा इकडे लक्ष द्या. थोडस भाजून घेते आता, लई पण नाही भाजायचं. बघा आत्या खरपूस भाजलं की नाही?
हम्म
सरका बसा ना हॉलमध्ये जाऊन.
अगं रेशमे, एवढं कष्ट घेतीस माझ्यासाठी म्हणून कमी जास्त काय हातभार लावते की तुला.
हा बाया लावा हातभार लावा, फक्त भार नका देऊ, हातच लावा.
काय म्हणली?
हा भारी लागन आता केल्यावर म्हणलं. डिंका असा वरूनच टाकून देते. एक हे द्या चमचा द्या.
हाताने का लाव ना, गरम आहे का बघ आधी.
एक काम करा तुम्ही, ते गुळाची हे करायची ना, पाक करायचंय ते ठेवावर.
हम्म
पाणी घ्या माग, ग्लास भरून पाणी घ्या.
धर
किती टाकू आता पाणी?
बघ ना, टाका अंदाज. बास झालं.
आपल्याला तसं पाणी टाकायचं नाही, थोडस टाकायचं होतं है ना.
हम्म बास झालं.
बस होईल एवढं. थोडस गरम लागत आहे तेच ना.
अगं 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 हात भाजन.
तुम्हीच मानल्या होत्या घड्या हाताने कर म्हणून.
नको नको नको, हम्म
थोडं गरम झालं.
नको तस सरक बाजूला.
आता टाकू का गुळ?
टाक ना रेशमी, वत आता.
हा हे चाचणी नाही करायची का?
चाचणी बिचणी काही नाही, वत सगळा.
माहितीये मला, दाखवा. जस काय यांनाच लय येतं, आम्हाला कुठं काय येतंय. माझ्या यांच्याच काय मला काही शिकवलंच नाही.
काय झालं?
हा मम्मीने शिकवलेले आहेत लाडू मला हे थंडीमध्ये खायसाठी.
जाऊ का मी बसते तिकडं?
हा तुमच्यासाठी येतं.
जाऊ का मी तिकडं?
तुम्ही विचार करा बसायचं का जायचंय ते. बरं आत्या ह्याला आता फोडणी आलीच तसं उकळी आलेली येतावर मी ना इलायची ते टाकून घेते ना.
हा
तुम्हाला सांगितलं होतं इलायची वाटताना साखर नका टाकायला लावू, पांढरी शिपी दिसू राहिली.
का आले ना त्याच्यात?
आणि थोडीशी काळी मिरी टाकते ना, चांगला टेस्ट येत याने.
बस
हा कळत आहे. आत्या टाकू का आता?
टाक ना. कुठं काय राहिलंय त्याच्यात? धर हातावर ओतशील.
हे पकडा तुम्ही आता.
हा
चल का
वत येऊ.
हळू हा बसून चटका. आता माझी मम्मी लय हौशी हौशीने खात असती.
काय
तुम्हाला लय आवडत म्हणलं आता.
हे दे इकडं. बरं झालं, आता काहीतरी बरोबर प्लॅन करून ना डोकं चालवावं लागणार आहे. आत्या चांगलं झालं बरं का, सगळे जजमेंट मध्ये झालं एकदम. मला वाटलं कमी जास्त होईल काहीतरी, पण एकदम परफेक्ट झालंय, जसे पाहिजे होते तसे.
माझी रेशमी लय माझं ही करते, काळजी करते. मग बरोबर आहे ना तुझं बी. उद्या लेकरं बाळ सांभाळायला अशी दणगट सासू राहिली पाहिजे.
हा मग.
मग हा किती हातभार असतो माझा. हा बाजार हाटाचा, किराणा आणायचा, ध्यान येतं का नाही सासूचं?
हम्म. येतं ना.
मग
मग तुम्ही कुठं गावाला गेला तर असं वाटतं कधी येता.
असं मला घातलं तर रेशमी कितीकच मी उड्या मारू मारू करीन काम अजून.
करतान का पण?
हा मग
मग राहिलं, मग झालं, चांगली गोष्ट आहे.
काय
होय आत्या, दिसायला बघा ना काळ्या दिसू राहिलेत, म्हणजे चांगलं नाही दिसेना, पण ह्याच्यामध्ये किती काय काय आहे, ताकद आहे.
हं? ताकद
हम्म एवढी ताकद ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ओमेगा थ्री असतं. आपली बॉडी स्वतःची बॉडी आहे ना ती बनवत नाही. आता रक्त कसं आपली बॉडी बनवती होऊन, पण ओमेगा थ्री असं आहे की जे आपली बॉडी बनवत नाही, त्याच्यामुळे ते आपल्याला खावंच लागतं, खाण्याच्या द्वारे ते आपल्याला घ्यावं लागतं.
बनवते, खावा लागतं, भेटत शरीराला
हम्म कारण की ते सगळ्यात जास्त आपल्या हाडासाठी गरजेचं असतंय ना.
गरजेचं असत.
मग आता आता मा- माझी
अगं आता आता आम्ही किती वयाचे इथं, तर आता शिका आमचे गुडघे दुखत्यात.
हा, हा.
तुमच्या पोरींचे गुडघे तर आताच बाय बसतात, आयो बायो असं. हे तुम्हाला गरजेचं आहे खाणं, तू खात जा रेशमी,
हा तेच ना तेच ना, म्हणजे पुढं पण चालून मग मी तेच सांगते, असं नाही की हाडकावाल्यांसाठीच आहे, हे सगळ्यांसाठीच आहे, मी पण खाणारच आहे ना.
सगळ्यासाठी खा,
मग मी आजपासून जर खाल्लं तर उद्या माझ्या हाडकं मजबूत राहते.
मजबूत राहते.
हम्म.
आणि पहिलं शेक होता बाळातनीला, आता जास्त नॉर्मल डिलिव्हरी होत नाही, तर आज नुसतं ते हे करतेत, सीझर करतेत.
हा. सगळं हे व्हायला लागलं, सीझर व्हायला लागले.
मग तवा शेक नका घेऊ या टाक्यामुळं.
हा.
मग शेक कुठं असतोय?
त्याच्यामुळं मग ते शेक बसत नाही शरीराला, हाडं मग नंतर दुखत येत.
हम्म हा दुखत आहेत मग तवाच ना बसतानी आयो, उठतानी बयो करत्यात. आमची सासू आम्हाला अशी शेक द्यायची, बाज नाही का बाज, बाजाच्या खाली घमेलं इस्त्याचं एवढाले यंगळाचं, आणि त्याच्यावर शेप, अगं ती इस्त्याचे कोळशाचे यंगळ, आणि त्याच्यावर मग ती शेप्या वावडक्या टाकायची आणि वरून घोंगडीचं असं, आणि तसं शेक घ्यायचा, तो घाम घाम जायचा.
हा. येंगळं म्हणजे काय? कोळसा? तसं शेक घ्यायचं.
अशी बाळाती निघायची तर पिवळी जरीत बाहेर.
काय सांगत आहे?
मग आणि आताची अगं bye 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 बाळातीन काल आणली शिजर करून बसली दारात.
<laughs> अवघड आहे काय.
असं आहे. रेशमी पडू का उलशिक मी?
बरं थकल्या असत्या तर झोपा मग.
हा गुडघा दुखतोय माझा.
हा झोपा झोपा, काय नाही, मी बांधीन, दाखवा. हात धुवून घ्या नीट.
मी बांधते.
अगं बया, तिकडं पडते उलशी.
हात धुवा. हा हा झोपा. अगं बाई ओ. हॅलो, हा ऐक मम्मी, अगं माझी सासू आली अचानक. हा म्हणून तुझा फोन नाही उचलला मी. लाडू बनवून ठेवलेत मी. मी काय करते माहिती आहे का, सगळे लाडू भरते, हा डब्यात भरून ठेवते आणि सगळे लाडू भरलेले आहेत ना मस्त यांच्याकडे पाठवून देते. माझ्या सासूला आता दोन चार ठेवावं लागते ना त्याच्यातून. अगं मी हटकून म्हणलं, आता अचानक आल्यावर काय म्हणायचं, मी कोणासाठी केले? तुझ्यासाठी. तुला माहित नाही का? हा तुझं जर नाव घेतलं असतं तर थान थान नाचली असती बाया. म्हणून आता बाया केलेत कस तरी, तिला म्हणलं तुझ्यासाठीच केलेत. माझ्या सासूचं नाव घेऊन घेऊन माझ्या सासूच्या नावाने केलेत आता. हा दोन चार ठेवते आणि बाकीचे पाठवून देते. हा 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 ठेव. आता झोपलं नाही आहे?
का ग? हा हा तरी म्हणलं एवढी काळजीची कस काय सासूच्या.
झोपलं नाही?
हा हा फोन आला मी झोपले का काय तरपडले. हा तरी म्हणलं मी एवढा चंदरपाटा माझ्यासाठी कसं काय करीन. हा हा माझ्या डोक्यात काही येत नाही का? हा मी म्हणलं झोपले बघावा म्हणलं एखादा खाऊन कस काय झालाय ती.
खा ना आत्या, मग धरा ना.
हा आईला करते आणि मला दोन चार ठेवीते, असं नाही आज तुझं करावा. हा
आज तुझं नाही केलं आत्या, माझ्या मम्मीचे पण लय पायांत दुखत येत, तिची कंबर दमच धरीत नाही. ते आधी नाही का ऑपरेशन झालं होतं त्याच्यामुळं.
हा हा ऑपरेशन झालंय, तुपाचे डबे, ह्याचे लाडूचे डबे, हा सासूचं नाव आणि आईचं गाव. हा काय म्हणतात ना, घाई घाई केलं आणि झाडून नेलं, हे असं असतं सुनांचं. हा सासू नाव काढतीन, सासू गाव काढतीन, सासू लय आगुचरण, सासू अशी करतीन, ताई ताई नाचती. माझ्या पायातच चाळ बांधल्यात नाचायला. हा मी काय माणुसकीची आहे का?
नाही मग काय झालं, माझ्या आईला पाठवलं तर काय बिघडन का काही?
हं? मग खरं बोलायचं ना, खरं बोललं काय जीप कापी ते होय मी काय?
काय नाही, खरं बोलल्यावरती तुम्ही मरणाच्या नाचल्या असत्या इथे, माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटल्या असत्या. आणि खरं बोलायचं ना
अग बाई रेशमी कवा मी हाताने भरू भरू देते. हा
हाताने भरून देते. दिवाळीचं विसरल्या वाटतंय.
कवा मी नाही म्हणते तुला. हा
दिवाळीला पण मला गपचूप लाडू घेऊन जावं लागले माझ्या आईसाठी.
मग ते गपचिप कसं झाला ध्यावारा गपचिप नेल्यावर. अगं पण मी म्हणत होते ना बांधून ने बांधून, असं म्हणली असती आता माझ्या आईचं दुखत आहे, मी थोडे लाडू करते तुम्हाला आणि माझ्या आईला, मी काही नको म्हणले असते का?
काय नाही, लगेच म्हणल्या असत्या पैसे पाठवलेत का लाडू करायला.
मग हे दिमागात धरीत जाऊ नये, हे सुनांचं हे फिट करतात दुकान.
काय नाही, नुसते पैसे लागत आहेत, पैशाच्या मागच्या आहेत तुम्ही, अजून काही नाही. प्रेम माया माणुसकी ते पण लागत आहे. पैसे पाठवले का आणि हे केलं का आणि पैसेच लागत आहेत नुसते.
आणि कवा मी पैसे मागितले होते?
हाय गो मा आत्या मा मा- मान जाईन बर का निघून, तुम्हाला सांगू राहिले.
मी पैसे कवा मा- मागितले होते? पैसे मी कवा मागितले होते तुला? हा काय
सोडा तिकडे जाऊ दे, उशीर झालाय, डबा भरून पाठवायचं यांच्या.
मी एक नसते खात.
मी कुठं म्हणलं तुम्हाला देणार आहे म्हणून.
दोन चार लाडू तुम्हाला ठेवीते, मम्मीला अर्धे बांधून देते, कारण की चांगले असते तर आपल्याला नंतर पाहिजे तर अजून करू. पण आता सध्या मम्मीचं जास्त दुखत आहे म्हणून मम्मीला देते आणि बाकीचे तुम्हाला देत ठेवीते थोडेफार. काय काय
दोन तीन दी लावून एवढा खर्च केलाय.
दोन तीन लाडू? हा दोन तीन लाडूनी काय होत असतंय.
हा
हम्म
बघू द्या आणि इकडं कसा झालाय बघू दे ना.
हा खाऊ, हा खा खा एक खा. पाडताना खाली असं धरा ना हात, कसा लागतोय?
रेशमी लय भारी झाल्यात, एवढे नको देऊ, पाच सहा दे.
हम्म दोन चार दोन चार ठेवीते, दोन चार ठेवीते तुम्हाला आणि ना नंतर बनवू मग आपल्यासाठी. आता हिनी माझी मम्मीची कंबर फिंबर सगळं नीट होऊन जाईल.
असा भुंगा तिच्या डोक्यात घुसतो, मम्मी मम्मी मम्मी.